नमस्कार मंडळी, Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोडक्याची भाजी करणार आहोत आणि ती पण अगदी वेगळ्याच पद्धतीने. तर भाजीसाठी आज आपल्याला लागणार आहे शेंगदाणे आणि थोड्या मिरच्या पण घेतलेल्या आहेत मी. तर ही भाजी थोडी तिखटच चांगली लागते. तर आता भाजीसाठी आपण शेंगदाणे आधी गॅसवरती छान भाजून घेऊयात. तर शेंगदाणे भाजण्यासाठी मी आता तवा ठेवून दिलेला आहे. तर सुरुवातीला आता आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. शेंगदाणे आपल्याला जास्त लालसर पण होऊ द्यायचे नाहीये, थोडे खरपूस होईपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचे आहे शेंगदाणे. या पद्धतीने भाजी जर तुम्ही केली तर ज्यांना ही भाजी आवडत नाही ती पण त्यांना पण आवडायला लागेल. तर अशा पद्धतीने भाजी तुम्ही एकदा नक्की घरी ट्राय करा, तर सगळ्यांना आवडेल आणि सगळे आवडीने खातील. तर शेंगदाणे छान आलटून पलटून मी आता भाजून घेते. तर आता शेंगदाणे आपले भाजून झालेले आहेत, तर शेंगदाणे काढून घेऊयात. आणि शेंगदाणे झाल्यानंतर लगेच तवा गरम आहेच, तर त्यावरती आता आपण मिरच्या टाकून घेऊया. तर मिरच्या मी तिखट घेतलेल्या आहे भाजण्यासाठी आणि ही भाजी तिखट मिरच्यांची चांगली लागते खायला. तर त्यामुळे थोड्या अशा बारीक मिरच्या येतात बाजारामध्ये, तर त्या मी आणलेल्या आहे आणि त्या आपण आता भाजीसाठी घेतलेल्या आहे. तर त्यावरती आता तेल टाकून घेते आणि आता छान त्या भाजून घेते. कच्च्या मिरच्या पण आपण टाकू शकतो, पण कच्च्या मिरच्या आणि या मिरच्यांची टेस्ट थोडी वेगळी लागते भाजीमध्ये, त्यामुळे मी त्या मिरच्या पण भाजून घेतलेल्या आहे. आणि आता मिरच्या पण आता काढून घेऊयात. शेंगदाण्याचे साल पण मी आता काढून घेतलेले आहे. आता लसूण पण मी सोलून घेतलेला आहे. आता हे पूर्ण एकत्र करून आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे, याची पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. त्यामध्ये थोडं आता जिरं पण टाकून घेऊयात आणि आता याची बारीक पेस्ट करून घेऊयात. तर आता दोडके मी घेतलेले आहे, छान स्वच्छ असे धुवून घेतलेले मी आहे आणि आता आपल्याला छान आता बारीक करून घ्यायचे आहे. तर बारीक करण्यासाठी आधी त्याचे आपण दोन दोन तुकडे करून घेऊयात आणि नंतर त्यावरची साल आपण काढून घेऊयात. मी ज्या प्रकारे कापून घेतलेले आहे त्या प्रकारेच तुम्हाला पण कापून घ्यायचे आहेत. आणि त्यावरची जी साल असते ती साल आपल्याला अशी काढून का काढून घ्यायची आहे, कारण आपण जर ते डायरेक्ट जर काप केले त्याचे तर ते भाजीमध्ये चांगले नाही लागत. तर त्यामुळे मी त्या दोडक्यावरचे साल आधी काढून घेते. अशा प्रकारे आपल्याला काढून घ्यायचे आहे. थोडे साल त्याचे जाडच असतात, तर थोडे काढायला आपल्याला कठीण जातं.
मी ज्या प्रकारे काढत आहे त्याच प्रकारे तुम्हाला हळूहळू म्हणजे हाताला न लागता असे हळूहळू आपल्याला साल काढून घ्यायचे आहे अशा प्रकारे. थोडे कठीण जातात काढायला, पण साल काढल्याशिवाय भाजीची चव पण चांगली लागत नाही, त्यामुळेच काढून घ्यायचे. तर साल काढून घेतल्यानंतर साल काढून घेतल्यानंतर मी त्याचे छोटे छोटे असे बारीक तुकडे करून घेतलेले आहे. आणि भाजीसाठी आपल्याला लागणार आहे हरभऱ्याची डाळ, तर ती पण मी घेतलेली आहे. साधारणतः अर्धी वाटी ती डाळ असेल आणि पेस्ट पण आपली तयार करून झालेली आहे. आणि भाजीमध्ये टाकायसाठी मी गरम पाणी पण ठेवलेले आहे साईडला. तर आता भाजीला फोडणी देऊया. कढई ठेवून दिलेली आहे गॅसवरती. आता त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. साधारणतः तीन ते साडेतीन पोळ्या तेल मी या भाजीसाठी वापरते, कारण जास्त तेल पण जास्त तेलाची भाजी पण चांगली नाही लागत, त्यामुळे मी तीन ते साडेतीन पोळ्या तेल घेतलेलं आहे. तर आता छान आपल्याला तेल गरम होऊ द्यायचं आहे. नंतर तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आता आपण जिरं टाकून घेऊयात. जिरं मोहरी टाकून घ्यायची आहे. जिरं आणि मोहरी आपल्याला छान होऊ द्यायचं आहे. आणि थोडी थोडी मीडियम फ्लेम करून घेतलेली आहे मी. आणि आता जी आपण पेस्ट केलेली होती ती पेस्ट आता त्यामध्ये टाकून द्यायची आहे आणि छान त्याला हलवून घ्यायचं आहे. नेहमी नेहमी त्याला हलवत राहायचं आहे, कारण एखाद्या वेळेस काय होतं की आपण जर हलवलं नाही आणि गॅसची फ्लेम जर थोडी हाय असली तर ते खालून असं चिकटून येतं. तर त्यामुळे आपल्याला नेहमीच जोपर्यंत आपली पेस्ट व्यवस्थित होत नाही तर तोपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम मी थोडी हायच केलेली आहे, कारण की लवकर आपली पेस्ट होऊन येईल, त्यामुळे हाय फ्लेमवरतीच आपल्याला ही पेस्ट होऊन द्यायची आहे. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत. थोडी हळद मी आता टाकून घेते आणि पूर्ण एकदा परत मिक्स करून घेते.
परत आपल्याला व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण जे दोडक्याचे काप केलेले होते ते टाकून घ्यायचे आहेत. आणि हरभऱ्याची डाळ मी थोडा वेळ पाण्यामध्ये भिजत ठेवली होती भाजी करण्याच्या आधीच थोडा वेळ, बघू शकता तुम्ही. आणि आता हरभऱ्याची डाळ पण आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायची आहे. पाणी मी आता त्यामधलं काढून घेतलं आहे आणि हरभऱ्याची डाळ त्यामध्ये टाकून दिलेली आहे. आता छान मिक्स करून घेते. मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाणी टाकून द्यायचं आहे. गरम पाणीच टाकायचं आहे भाजीमध्ये. गरम पाण्यामुळे भाजीला छान टेस्ट येते, तर गरम पाणीच मी टाकलेलं आहे भाजीमध्ये. आता छान परत एकदा मिक्स करून घेते. भाजीला थोडं शिजायला पाणी जास्तच लागतं, त्यामुळे जेव्हा भाजीला फोडणी देतो त्यावेळीच पाणी टाकून द्यायचं आहे. मी पाणी टाकून दिलेलं आहे पूर्णच, तेवढं पाणी लागतंच भाजी शिजायला. आणि परत एकदा मिक्स करून घेतलं आहे. आता भाजी शिजते तोपर्यंत आता आपण साईडला राईस पण लावून घेऊया. तर एक वाटी राईस आता स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. या भाजीसोबत रा भात पण खायला चांगला लागतो, त्यामुळे मी थोडा भात पण लावून दिलेला आहे. आणि साईडला भाजी पण शिजत आहे. एकदा भाजीला परत परतून घेऊया. भाजीला नेहमी नेहमी असंच परतून घ्यायचं आहे आपल्याला, कारण की एखाद्या वेळेस भाजी थोडी खाली जाते, त्यामुळे नेहमी लक्ष ठेवायचं.
कुकर पण लावून दिला आणि भाजी पण.
आता झालेली आहे, तर आता भाजी पण शिजत आहे. तर साईडला आपण आता कणिक पण भिजवून घेऊया आणि पोळ्या करण्याची तयारी पण करून घेऊया. तर मीठ टाकून दिलेलं आहे. आता कणिक भिजवून घेते. त्यामुळे काय होतं, भाजी शिजेपर्यंत आणि आपला कुकर होईपर्यंत आपला आपले कणिक पण छान मुरून जाते, त्यामुळे कणिक पण भिजवून ठेवलेली आहे. आणि भाजी पण आता ऑलमोस्ट आपली होत आलेली आहे. मीठ टाकून घेते भाजीमध्ये. मीठ टाकल्यानंतर मिक्स आपल्या चवीनुसार आपण मीठ त्यामध्ये टाकू शकतो. सांबार मी चिरलेला आहे तर ते पण आता टाकून घेते. सांबार छान मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर भाजी झालेली आहे, तर आता आपण भाजी दुसऱ्या भांड्यांमध्ये काढून घेऊया.
तर आता कणिक पण आपली छान मुरलेली आहे. तर आता आपण पोळ्या पण करून घेऊया. तेल लावून थोडं हाताला मी उंडा मळून घेतलेला आहे आणि पोळ्या करायला सुरुवात करून घेतलेली आहे. तर ऑलमोस्ट आपला स्वयंपाक आता होत आलेला आहे. सकाळी थोडी घाई असल्यामुळं आपल्याला पटकन सुचत नाही एखाद्या वेळेस की भाजी काय करायची. तर तुम्ही ऐनवेळी अशा भाजी अशा प्रकारची भाजी तुम्ही नक्की करू शकता की ज्यांना सुकी भाजी आवडत नसेल किंवा सुक्या भाजीनी भूक जात नसेल तर अशा प्रकारची भाजी तुम्ही दोडक्याची नक्की ट्राय करा. तर पोळ्या आपला झालेला आहे. तर आजचा आपला सिंपल मेनू आहे दोडक्याची भाजी, त्यासोबत आहे कैरी, काकडी, कांदा, पोळी आणि भात. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा. धन्यवाद.